सर्वजण, I hope सर्वजण छान असणार आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये ना बऱ्याचशा ताईंना उपयोगी पडतील असेच मी ब्लॉग कायम शेअर करत असते सर्वांना. तर माझे blause calaction मी आज तुम्हाला शेअर करणार आहे आणि आता त्यात नवीन पण खरेदी केलेले आहेत ब्लाऊज काही, तर कोणते म्हणजे ठीक आहेत आणि काही नाही ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर आता कसं असतंय, आपण एखाद्या वेळेस एखादा कार्यक्रम असतो आणि एखाद्या वेळेस आपली साडीसुद्धा खूप छान असते पण ब्लाऊज ना थोडक्यासाठी फेल वगैरे जातं, मग तेव्हा टेन्शन पडतं, साडी तर एवढी भारी आहे आणि त्याच्यावर आता ब्लाऊज कोणतं वेअर करू, तर हा प्रश्न बऱ्याचशा ताईंना पडतो जसा मला पडतं. तर त्याच्यासाठी ना मी असं blause calaction बरेच असं करून ठेवलं आहे आणि मला ना असं कोणती साडी असली ना तर लगेच इझी जातं, म्हणजे हा आहे आपल्याकडे त्या कलरचा ब्लाऊज, मग लगेच वेअर करून मी मोकळी होते. कारण का आता कसं आहे, कार्यक्रम एखादा सणवार असला आपण अचानक साडी वगैरे घेतो आणि त्यावेळेस टेलरिंगकडे तर बघतात हल्ली खूप गर्दी आणि त्यांची शिलाई तर बघून खूप म्हणजे बोलतात ना साडी नकोच वाटतं असं होतं. तर आपल्याकडे ना या कलरचे ब्लाऊज असतील तर काही प्रॉब्लेम वाटत नाही, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही, साडी कोणती असो लगेच त्यावर ब्लाऊज जर मॅच असेल तर मग काही विषय येत नाही. तर चला मी आज दाखवणार तुम्हाला माझे blause calaction आणि काही नवीन ब्लाऊज पण मी घेतलेत आणि त्यांची प्राईस पण सांगेन मी, जे रेडीमेड होतात ना विकत घेतले त्या टाईपमध्ये. तर चला उशीर न लावता आपण त्याला तर बघूया, तिकडे मी गाठोड बोलतात ना भरून ठेवले. हे माझे रेग्युलर यूजमध्ये येणारे ब्लाऊज आहेत आणि याच्यामध्ये ना काही नवीन पण घेतले. तर आपण ज्यावेळेस ऑनलाईन ब्लाऊज वगैरे मागवतो त्यावेळेस बऱ्याचशा मला जे प्रॉब्लेम आले ते मी तुम्हाला नक्की शेअर करेन आणि काही ब्लाऊज ना एकदम परफेक्ट बसतात सुद्धा, तर ते साईजवर पण असते आपलं. तर तुम्हाला शेअर करणार आहे. मी फर्स्ट ऑनलाईन मागवले, ऑनलाईन नाही तर रेडीमेडच घेतला मी विकत, पण छान आहे खरं तर, मस्त आहे गला वगैरे. आणि ह्या बऱ्याचशा ताईंकडे असेल असला ब्लाऊज आणि हाताला पण अशी मस्त छान अशी डिझाईन आहे. तर हा पण मला आता परफेक्ट बसतो कारण का फिटिंग मी व्यवस्थित करून घेतले, त्यामुळे आपण ब्लाऊज आणि कसं सोनेरी कलर म्हणल्यानंतर प्रत्येक साडीमध्ये आपल्याला सोनेरी कलर असतोच आणि एमर्जन्सी जर ती साडी डेली वेअरची वगैरे असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आणि उपयोग येते. तर हा ब्लाऊज प्रत्येकीकडे असावा, गोल्डन कलर तर हा लागतोच प्रत्येक. आणि हा एक मी घेतलेला ब्लाऊज, तर हा पण ऑनलाईन आहे, रेडीमेडच घेतला आहे, छान बसते वगैरे, पण कसं माहिती आहे का कापड नाही सुरसुरीत आहे, त्यामुळे कसं घातल्यानं घालायला थोडासं हे वाटतं व्यवस्थित, असं म्हणजे अंगाला आपल्या व्यवस्थित बसत नाही ना असं वाटतं, पण छान आहे घातल्यानंतर लोक फक्त कसं आहे तब्येत वगैरे ना जरा जास्त दिसतं, कारण का हा ब्लाऊज आहे ना एकदम असा सुरसुरीत कापड आहे, त्यामुळे फुग फुगतं या कापड ब्लाऊजचा, तर हात छान आहे त्याचे पण. हे पण ब्लाऊज बऱ्याचशा ताईंकडे आहे आणि याचा विषय काय होतो माहिती आहे काय, छान आहे ब्लाऊज खरं, पण हे हाताला इथं रबर असते ना त्यामुळे त्या हाताला असं पूर्ण कच पडते. तर तुम्ही घेणार असाल तर सांगते तुम्हाला, पण छान आहे म्हणजे हा ब्लाऊज ठीक आहे कधीतरी. आणि हे मी दीडशेला दोन घेतलेले ब्लाऊज, तर हे चौथाच आहे बरं का, पण ठीक आहे एमर्जन्सी बसतात व्यवस्थित. माझ्या व्हिडिओमध्ये दिसले असतील ब्लाऊज. हा एक ब्लाऊज आहे आणि ब्लॅक कलर एक आहे सेम त्याच्यामध्ये. आणि हा एक एमर्जन्सी मी ब्लाऊज शिवून घेतला आहे, म्हणजे हा कलर सहसा कोणाकडे नसतो, कारण का एखाद्या साडीत हा कलर असला तर, पण इमर्जन्सी हा शिवून ठेवला आहे मी. तर अचानक हे सगळं म्हणजे नवीनच आहे, हा फक्त जुने ब्लाऊज, याच्यात पण कलर बघा वेगवेगळे आहे, तर कोणत्याही साडीवर आपण वेअर करू शकतो.
असं आहे गला वगैरे. म्हणजे कलर वेगवेगळे असले ना तर कोणत्याही साडीवर नेसायला कसं इझी जातं एकदम. आणि हा तर ब्लू कलर तर मग ट्रेंडिंगमध्ये आला होता, त्यावेळेस मी घेतला होता, पंढरपूरवरून पीस घेतला होता. हा पण छान आहे. आता बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसले ब्लाऊज तुम्हाला माझ्या, कारण का ब्लू कलर हा प्रत्येक साडीमध्ये म्हणजे आपली आवडती साडीच ब्लू कलर जास्त आवडतं आपल्याला, तर त्या एक त्यामध्ये ब्लू कलर हा असतोच. तर हे असं एखादा ब्लाऊज तुम्ही शिवून ठेवलात ना, लॉंग बाई आहे बघायची. तब्येत काय आमची रिकवर होत नाही. तर असे म्हणजे ब्लाऊज जर तुमच्याकडे असतील ना तर म्हणजे आपण एखादा पै पाहुण्यांकडे गेलो तर इकडची पद्धत आहे बरं, असं म्हणजे साडी वगैरे पण करतात इकडं, पण आपलं ब्लाऊज जर असं कलर हे असेल ना मॅचिंग कलर, तर मग काय गोल्डन कलरचं घालून जायचं, रेड किंवा गोल्डन आहे की नाही. तर हा एक ब्लाऊज माझ्यासाठी खूप म्हणजे उपयोगी पडला आणि मी बरेच वेळा घातला आहे ब्लाऊजला आणि खूप छान आहे ब्लाऊज, कारण का फेवरेट आहे माझा. आणि मागाशीच सांगितलं तुम्हाला तर ह्याची बाई मला असं ब्लाऊज पाहिजे होतं असं नेटचे हात म्हणजे असे लावलेले, तर हे ऑफर चालू होती मिशोला, तर दीडशेला दोन, तर हे दीडशेला दोन मी मागवले. हे बाही मला खूप आवडल्या. हे तर ठीक आहे, पण ते धुतल्यानंतर त्याची काय आपल्याला गॅरंटी नाही याची कसं असते काय, पण कधीतरी क्वचित घालायला असं. तर ऑफरमध्ये होतं म्हणून मी हे दोन ब्लाऊज घेतली होती, पण धुतल्यानंतर बोलतात जास्त म्हणजे चांगलं राहत नाही, बघू पुढचं पुढं आहे की नाही. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे माझा ग्रीन कलर, हा पण असते प्रत्येक साडीमध्ये. आणि ज्यावेळेस आपल्या काटापदराची साडी असो किंवा पार्टीवेअर साडी असो तर त्या साड्यांवर हा ब्लाऊज खरंच खूप छान दिसतो. दोन्ही पण साड्यांवर तुम्ही वेअर करू शकता हा ब्लाऊज, खूप छान आहे. पण हा तर मला एकदम परफेक्ट बसतो ब्लाऊज, एकदम परफेक्ट मापात आणि गला मटका आहे आणि हात बघा फुग्यांचे आहेत आणि क्वालिटी तर एक नंबर आहे. हा ब्लाऊज मी अडीचशेलाच घेतला होता कोल्हापूरमधून, पैसा वसूल, नवरात्रीमध्ये घेतलेला गेल्या वर्षी, पण खूप छान आहे हा ब्लाऊज, फेवरेट आहे माझा, फेवरेट दिसतोच तुम्हाला सर्व साड्यांमध्ये. आणि हा आत्ता नवीन घेतला आहे मी, तर ह्याची प्राईस फक्त शंभर रुपये आहे. तर घेतला तर बघूया कोणत्याही साडीवर आपल्याला वेअर करायला येते, छान आहे. आणि त्याचे मण्यांची डिझाईन आहे, एखाद्या व्हिडिओमध्ये दिसेल. अजून ह्याच्या ह्याला साडी शोधली नाही मी, कारण का आता नवीन परत खरेदी करणार त्यावेळेस उपयोगी पडेल हा ब्लाऊज. तर असे बरेच सर्व कलरचे ना मी घेऊन ठेवलेत. आता गुलाबी आणि रेड कलर, गुलाबी कलरचा एखादा ब्लाऊज, कारण का गुलाबी कलर ना प्रत्येक साडीमध्ये असतेच. तर थोडं का नाही तुमच्या साडीमध्ये थोडा जरी कलर असेल ना तर तो ब्लाऊज सूट होतं, का असं नाही की पूर्ण म्हणजे ते कलरचंच पाहिजे असं नाही. तर एखाद्या साडीमध्ये थोडी अशी कमीत कमी डिझाईन वगैरे असेल आणि तो ब्लाऊज जरी तुम्ही वेअर केलात ना साडीवर त्या तरी छान दिसतो साडी. आणि हा तर माहितीच आहे. तर आपण असं छान आहे, पण हा अगोदर लई दिवस झाले शिवला होता आणि छान आहे पण ब्लाऊज घालायला कॉटनचा असल्यामुळे कसं बरं वाटतं.
तर एवढेच आहेत माझ्याकडे ब्लाऊज आणि बाकीचे पण आहेत अजून, पण ते मी <laughs> आज ते बरेच दिवसांचे झाले. तर हे जरा नवीन कलेक्शन जे होतं ब्लाऊजचं ते मी तुमच्यासोबत शेअर केले. आणि व्यवस्थित आपल्याला जर एखाद काही ना म्हणजे ते अशा करतात की साडी वेगळ्याच रंगाची असते, ब्लाऊज वेगळंच, मग ते दिसताना झेनपेन दिसतं. तर असं नाही, तुमच्या साडीमध्ये एक तरी कलर असला ना त्या ब्लाऊजचा, म्हणजे ब्लाऊज आता हा ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजचा ब्ल्यू कलर आहे त्या साडीमध्ये, थोडा जरी असला ना तरी साडीमध्ये सूट होते. तर असं नका करू पिवळ्या कलरची साडी आणि त्याच्यावर वेगळंच काहीतरी ब्लाऊज गुलाबी वगैरे, तर असं काही वेअर केलं ना की ते आपलं लुकच पूर्ण हे दिसतं. तर तसं करत जाऊ नका. पहिलीच्या ह्याच्यामध्ये तसंच होतं की हां कोणती साडी कोणते ब्लाऊज, पण आत्ता जर आपण एखाद्या म्हणजे साडीत त्या कलर असेल तर ते ब्लाऊज वेअर केलं ना खूप लुक छान दिसतं. तर आपल्याला आपल्याहून आपण काय आपल्यात चेंज करायचं वागण्यामध्ये आपल्या हातात आहे बरं का. तर प्रत्येक गोष्ट अशा छोट्या छोट्या असतात. तर खरेदी तर माझी काय काय मी तुम्हाला शेअर करत असते आणि मला ज्या महत्त्वाच्या गोष्टी वाटतात ना त्याच मी खरेदी करते, नाही तर नाही. कारण का ऑनलाईन बोलल्यानंतर थोडं हेच वाटतं. तर हा ब्लाऊज मी परवा दिवशी घेतला आहे आणि बघूया, मी अजून वेअर पण केला नाही, पण बघू एखाद्या ह्याच्यात. तर चला मी हा ब्लॉग आता एंड करते इथे आणि भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉग. आणि माझा blause calaction तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि जर तुमच्याकडे या प्रकारचे ब्लाऊज नसतील तर कमी क्वालिटीमध्ये किंवा तुम्ही एखादा पीस वगैरे घेऊन असं शिवू शकता का. तर आपल्याला ऐनवेळी ज्यावेळेस टेलरिंगकडे गर्दी असते किंवा एखादा कार्यक्रम असते आपल्याकडे ब्लाऊज नसते किंवा एखादी चांगली साडी असते पण त्या साडीवरच आपल्याला ब्लाऊजच बसत नाही किंवा ब्लाऊज टेलरने एखाद्याने फेल घालवलेलं असतं, तर अशा वेळेस त्या साड्या वेस्ट पडतात. तर त्या वेस्ट नाही घालवायच्या, तर त्याचा कलर कोणता सूट होईल, तर हे असे आपल्याकडे असतील ना तर त्या साड्या, माझी पण एक छान अशी साडी आहे, ते ब्लाऊज आहे ना वेस्ट गेला आहे खरं, पण त्या साडीवर मी ह्याच्यातलं ग्रीन कलर ब्लाऊज घालून ती साडी आता यूज करणार, वेस्ट का घालवायची बरोबर ना. तर चला हा ब्लॉग मी आता एंड करते आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक डन करा. असेच माझे नवनवीन ब्लॉग येत राहतील आणि सर्वांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.